TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका ही परीक्षा तुम्हाला माहीत आहे आणि महिला व बालविकास याचा फॉर्म देखील मुलांनी भरलेला आहे. दोन दोघी परीक्षेच्या दृष्टीनं जर पाहिलं गेलं, यांच्यामध्ये सिलेबस दिलेला आहे जी के जी केमध्ये कदाचित विचारलं तर हे विचारू शकते, पण अंगणवाडी मुख्यसेविकेला तुम्हाला माहीत आहे वीस प्रश्नासाठी योजना व कायदे पैकी दहा प्रश्न कायद्यावर येतील असं माझा अंदाज आहे. ओके, ह्या पुस्तकात सर्व डिटेल दिलेला आहे. सध्या ही जी व्हिडिओ आहे त्यामध्ये पॉईंट टू पॉईंटमध्ये एवढं डिटेल दिलेलं आहे कलम की ते ह्या पुस्तकामध्ये नाही, कन्सेप्च्युअल दिलेलं आहे. परंतु काही लाडक्या बहिणींचा आग्रह होता त्यामुळे आपण हे फ्रीमध्ये अवेलेबल करून देत आहोत कोर्समध्ये देखील. बालकामगार अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी या अंतर्गत म्हणजे या अधिनियमावर आता ॲक्च्युली बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम असं पूर्ण नाव आहे, त्यावर आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. मेन मुद्द्याकडे येऊ. बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी एक सन एकोणीसशे शहाऐंशीचा अधिनियम क्रमांक एकसष्टनुसार. बरं, आता ज्यावेळेस आता इथं एक आहे इन्फोर्स ट्वेंटी फर्स्ट एप्रिल दोन हजार तीन, ही जी आरचा आहे, याचा काही इथं संबंध नाही. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता, तर एकोणीसशे शहाऐंशी. आता आपण पाहत आहोत पूर्णपणे हा जी आर जो आहे त्याचा जी आरची मी भाषा बदललेली आहे. जिथं प्रश्न निर्माण होतात ते प्रश्न मी टेस्ट बनवलेला आहे पी वाय क्यू, त्यामध्ये अपलोड केलेला आहे. आणखीन एक लक्षात घ्या, हे वर्ष तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मी प्रत्येक वेळेस सांगतो की अभ्यास करत असताना आपल्याला पी एच डी कुठल्या गोष्टी करायची नाही, आपल्याला फक्त मार्कांशी मतलब आहे. म्हणून मी या सिरीजचं बी लक्ष ठेवलेलं आहे. अभ्यास करूया कायद्याचा, फायदा होईल गुणांचा. नोकरी लागेपर्यंत आपण घोकंपट्टी का करणं होणार काही का करणं होणार, आपण इयर लक्षात ठेवा, बरोबर. आता ह्या अधिनियमामध्ये तुम्हाला काही गोष्टी दिलेल्या नाहीत. एक लक्षात घ्या, एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी गुरुपद स्वामी ही एक कमिटी स्थापन केली होती आणि त्या कमिटीच्या शिफारशीच्या आधारे the child labour prohibition and regulation act एकोणीसशे शहाऐंशी हे कायदा करण्यात आला. आणि इनफोर्स म्हणजे कोणत्या दिवशी पहिल्यांदा ही लागू करण्यात आलं, म्हणजे ती तारीख तेवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी जी आहे त्या तारखेला बालकामगार प्रतिबंध व विनियमन अधिनियम अर्थात the child labour prohibition and regulation act एकोणीसशे ऐंशी अंमलात आलेला आहे. यू पी सीमध्ये हा एक महत्त्वाचा एक टॉपिक आहे, बरोबर. लक्षात घ्या, भारतीय रा आपण तुम्हाला मार्क घ्यायचा आहे, कुठलाही मार्क तुम्हाला सोडायचं नाही, हे तुमचं म्हणणं आहे, बरोबर. आणि त्या अनुषंगानं तुम्ही मला फी पण देत आहे नाईंटी नाईन रुपये, बरोबर. काही लाडक्या बहिणी तर एकोणपन्नासमध्ये जॉईन झाले असतील, किंवा आपला TURNING POINTS जो आहे ॲप डाउनलोड करा, तिथं कदाचित तुम्हाला कमी फीमध्ये समाज कल्याण, महिला बालविकास, वन विभाग, पोलीस भरती सगळंच नाईंटी नाईन फोर्टी नाईनच्या दरम्यान फीमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतील.
जास्त ॲडव्हर्टाईज करणारे महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ. बरं, बालकामगार आता या संदर्भात तुम्ही फंडामेंटल राईट्स देखील मी दिलेला आहे बालकाच्या निगडीत. पण आता बालकामगार व प्रतिबंध व अधिनियम व वि प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम या संदर्भात आर्टिकल ट्वेंटी फोर तुम्ही वाचा, सविस्तर वाचा. ओके, मी त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो, पण तुम्ही पुन्हा एकदा वाचा. सर्वप्रथम हे सर्व डिलीट करू. बरं, <clears throat> आर्टिकल ट्वेंटी फोर. आता एक लक्षात घ्या, राज्यघटनेमध्ये सहा मूलभूत अधिकार दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला शोषणाविरुद्धचा अधिकार, शोषणाविरुद्धचा जो अधिकार आहे, फंडामेंटल राईट आहे, त्यामध्ये एकूण दोन कलमांचा समावेश आहे, ते म्हणजे कलम तेवीस आणि कलम चोवीस. तर कलम तेवीस बी सांगून देतो आले तर, माणसाचा जो अपव्यापार आहे आणि वेठबिगारी आहे यांना मनाई, हे डिटेलमध्ये तुम्हाला मी आपल्या पॉलिटीच्या पी वाय क्यू सेशनमध्ये दिलेला आहे. आर्टिकल ट्वेंटी फोर जो आहे तो महत्त्वाचा आहे, तो आहे मुलांना कारखाने इत्यादी म्हणजे जे हजार्डियस आहेत, म्हणजे धोकादायक आहेत, त्या ठिकाणी कामाला ठेवण्यास मनाई, असा स्पष्ट कलम चोवीसमध्ये उल्लेख आहे. आणि महिला व बालविकास अधिकारी अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षक या अंतर्गत तुम्हाला हे पॉईंट जो आहे हे कलम तुम्हाला सविस्तर वाचायचा आहे. परंतु त्यामध्ये काय म्हणलेलं आहे, एक वय दिलेलं आहे, ते म्हणजे चौदा वर्षाखालील, चौदा वर्षाखालील. आणि मूळ जो बेस आहे या कायद्याचा किंवा अधिनियमाचा तो म्हणजे कलम चोवीस. आता या कलम चोवीसमध्ये स्पष्ट केलेलं आहे, बालकाला कोणत्याही कारखान्यात, त्यानंतर खाणीत नोकरीला ठेवता येणार नाही, ठेवले जाणार नाही, किंवा कुठल्याही धोक्याच्या कामावर, धोका जिथं आहे तिथं कामावर ठेवले जाणार नाही, लावले जाणार नाही. हा कायदा धोक्याच्या नसलेल्या कामावर बालकास कामावर लावण्यास प्रतिबंध करत नाही. तुम्ही शेतीमध्ये जरी काम लावले घरचे असेल तर, आता त्याबद्दल आहेत क्लॉज, ते सोडून द्या. मग याच आर्टिकल ट्वेंटी फोरच्या आधारावर जो आहे तो हा आपला एकोणीसशे शहाऐंशीचा जो अधिनियम आहे तो अवलंबून आहे. आत्ता या व्हिडिओमध्ये आपण कलमं जी आहेत आणि तिची तरतूद ते पाहूया. बोरिंग टॉपिक असलं तरी मार्क मात्र तुम्हाला घ्यावा लागते. मी ती कशा पद्धतीने तुमच्या लक्षात राहील ह्या दृष्टीनं मी सांगतो. कदाचित या एवढ्या एका पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दहा ते पंधरा प्रश्न तुमचे कव्हर झाले असतील. आता हां, ह्याच्यामध्ये मला सांगायचा आहे महत्त्वाचा मुद्दा, या एकोणीसशे शहाऐंशीच्या अधिनियमामध्ये एकूण चारच भाग आहेत. हां, पुन्हा एकदा सांगतो, एकूण चार भाग, एक दोन तीन आणि चार. चारही भागमध्ये मोजके कलम आहेत. मग तुम्हाला प्रश्न असा येऊ शकतो की एकोणीसशे शहाऐंशीच्या याच्यामध्ये एकूण किती भाग आहेत. ज्यावेळेस मी एम I D C तांत्रिक डायरी हे पुस्तक लिहिलं त्यावेळेस मला मी पी वाय क्यू सेशन अभ्यास करून तुम्हाला तिथं सांगितलं की त्यावेळेस असा प्रश्न होता की त्या कायद्याअंतर्गत शेवटचा प्रश्न कलम कोणता आहे, तर इथं पण शेवटचा कलम विचारू शकतो. यामध्ये बावीस क बावीसावा कलम जे ते शेवटचं कलम आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण कलम आणि त्याचा म्हणजे कलम कशा संदर्भात आहे हे पाहूया. ओके, भाग एक प्रारंभिक धड्याचं नाव आहे. कलम संक्षिप्त नाव विस्तार व प्रारंभ या अंतर यासाठी आहे. कलम दोन व्याख्या, या अंतर्गत व्याख्यामध्ये बालक काय, बरंच आहे, अधिनियम काय, अशा बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत, त्या आपण पाहणार आहोत. भाग दोन जो प्रकरण आहे विवक्षित व्यवसायात प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. आपल्याला जर प्रश्न बनवायचा ठरवलं तर भाग दोन हा बालकामगार अधिनियम एकोणीसशे ऐंशीमध्ये कशाच्या संदर्भात आहे असा येऊ शकतो. आणि यावर मी पी वाय क्यू बनवून आपल्या turningpoints ॲपवर अपलोड उपलब्ध करून दिलेलं आहे अंगणवाडी मेंटरशिप प्रोग्राममध्ये, किंवा महिला व बालविकासचा जर केला असेल तर तिथं देखील अवेलेबल होतील. कलम तीन आहे विवक्षित व्यवसायात प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. कलम चार आहे अनुसूची सुधारित करण्याचा अधिकार. कलम पाच आहे बालकामगार तंत्र सल्लागार समिती. हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लक्षात असू द्या किंवा कलम लक्षात असू द्या, यावर येऊ शकतो. भाग तीन जे आहे बालकांच्या कामाच्या अधिकारांचे विनियमन. कलम सहा. आता भाग तीनमध्ये पुन्हा एकदा सांगतो, अजून एक वेगळ्या पद्धतीनं जो प्रश्न तुमच्या माइंडमध्ये झाला पाहिजे तो म्हणजे भाग एकमध्ये एकूण किती कलमांचा समावेश आहे तर दोन, आणि भाग दोनमध्ये एकूण किती कलमांचा समावेश आहे तर ती कलम तीन चार आणि पाच अर्थात तीनच कलमांचा समावेश आहे. भाग चारमध्ये एकूण किती कलमांचा समावेश आहे असा प्रश्न येऊ शकतो. त्यामध्ये सहा ते तेरा अर्थात एक दोन तीन चार पाच छे सात आठ असे आठ कलम आहेत. काय माहिती, परंतु कुठंतरी वाचण्यात आला होतं म्हणून मी तुम्हाला एवढं बारीक सांगतोय. ओके, कुणी म्हणत असेल की येईल का नाही, नाही आलं तर नाही आलं, परंतु प्रश्नाचा ॲटिट्यूड तर समजून घेऊ, म्हणजे पुन्हा तुम्हाला विचार करायला एक चालना मिळून जाते. ओके, कलम सहा कशा संदर्भात आहे तर या भागाची प्रयुक्ती, कामाचे तास व कालावधी जी आहे ती कलम सात संदर्भात आहे. कलम आठ जे आहे आठवडी सुट्ट्या या संदर्भात आहे. कलम नऊ आहे निरीक्षकाला नोटीस देणे. कलम दहा जे आहे वयासंबंधीचे विवाद. कलम अकरा नोंदवही ठेवणे. कलम बारा कलम तीन व चौदा यांचा गोषवारा अंतर्भूत असलेली नोटीस लावणे, अर्थात कलम तीन व चौदा हे कशामध्ये आहे? कलम तीन भाग दोनमध्ये इन्व्हॉल्व आहे आणि कलम चौदा हे भाग चारमध्ये आहे. आता त्या त्यावेळीस त्या त्या पॉईंटवर मी पॉईंट ॲड केलेले आहेत, ते बघू आपण. कलम तेरा जे आहे आरोग्य व सुरक्षितता, अर्थात हे बालकांच्या संदर्भातच आहे. आता जे आपला लास्ट जे कलम आहे आपला म्हणजे भाग आहे, भाग चार आहे, संकीर्ण असं नाव दिलेलं आहे त्याला. त्यामध्ये कलम चौदामध्ये दंड म्हणजे शिक्षा, दंड काय असेल ते. कलम पंधरा जी आहे दंडाच्या संबंधात विवक्षित कायद्यांच्या दुरुस्ती लागू होणे. कलम सोळा आहे गुन्ह्यासंबंधीचे कार्यपद्धती. कलम सतरा आहे निरीक्षकांची नियुक्ती, ही पण लक्षात घ्या, स्टार करा, इम्पॉर्टंट आहे. निरीक्षकाची नियुक्ती कोणत्या कलमांतर्गत होऊ शकते. कलम अठरा नियम करण्याचा अधिकार. कलम एकोणावीस नियम आणि अधिसूचना संसद आणि विधिमंडळासमोर ठेवणे. कलम वीस कायद्याच्या विवक्षित अन्य उपबंधांना आडकाठी नसणे. कलम एकवीस अडचणींचे निवारण करण्याचा अधिकार. कलम बावीस निरसन व व्यावृत्ती आहे, तसंच आपण ते ठेवलेलं आहे. कदाचित एक लक्षात घ्या सर्वांनीच, एवढं काही तुम्हाला असं लोड घेऊन ठेवायचे लक्षात ठेवायची गरज नाही, एक ढोबळमानानं लक्षात ठेवा. ओके, आता मी सांगतो बालकामगार तंत्र तंत्र सल्लागार समिती महत्त्वाची. आता ही दोन म्हणल्यावर तुम्हाला लक्षात तरी येतं, कोणत्याही अधिनियमाचं संक्षिप्त नाव, विस्तार व प्रारंभ, व्याख्या हे पहिले एक दोनच कलम राहणार. इलिमिनेशन मेथड वापरून तुम्ही करू शकता. आता ह्याच्यात ढोबळमानानं दंड आणि शिक्षा ह्याच्या संदर्भात काही असेल तर ते भाग चारमध्ये शेवटच्या ह्याच्यामध्ये आहे, असं लक्षात ठेवा. आता पुढचे देखील रेडी आहे पी पी टी, काहीच प्रॉब्लेम नाही. भाग एक दोन सगळंच आपण कव्हर करणार आहोत, परंतु प्रकरणानुसार ते टॉपिक कव्हर करणार आहोत. तुम्ही दिसतच असेल पी पी टी. त्यानंतर शेवटी फक्त एकच मिनिट तुमचा घेतो. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम हा सर्वांनी जॉईन करावा अशी माझी विनंती आहे. हा नव्याण्णव रुपये जर को फी असला तरी सध्या कदाचित एकोणपन्नास रुपये फी असू शकते. एक सांगतो, फीचा विषय नाही आहे एकोणपन्नास रुपयेमध्ये, परंतु एवढा कंटेंट मी तिथे दिलेला आहे, दुसरीकडे तुम्हाला पाचशे ते एक हजार रुपयेच्या खाली फी भेटणार नाही. ओके, एवढे सगळं टॉपिक त्याच्यामध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पुस्तकात जरी नसलेले टॉपिक मी तिथे देत आहे, कारण मला आउट ऑफ मार्क्स हे आपल्या पुस्तकातून आणि मी दिलेल्या नोट्समधून आणायचं आहे, म्हणून मी सर्वांना आग्रह करतो की हा कोर्स तुम्ही जॉईन करा. तर फ्री पण आहेत, यूट्यूबवर ही फ्री पण तुम्हाला भेटणार आहे, परंतु एक ऑर्गनाईज सेक सेक्शनमधून काम केल्यानंतर पी वाय आता मी कुठून टेस्ट देणार आहे तुम्हाला, टेस्ट घटक नियानु फुल टेस्ट कुठून देईल, फ्री दिल्यानंतर तुमच्या तर लक्षात राहणार नाही ते कसं आहे का नाही. त्यामुळं तुम्ही जॉईन करा आणि काही वाटलं तर हा माझा एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा हा माझा संपर्क क्रमांक आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. ओके, काही काळजी करू नका. ह्या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, पुस्तक घेतलं नसेल त्यांनी घ्या. व्हिडिओला तर नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ असेल भाग एक प्रारंभिक, तो छोटा आहे, छोटा नाही कदाचित व्याख्या त्याच्यात भरपूर आहेत, तर ते पाहू आपण. Okay, thanks for watching this video.